नमस्कार, वॉटर बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये आपले स्वागत आहे. असंख्य ग्राहकांच्या मागणीवरून आज मी आपल्यासाठी घेऊन येत आहे वॉटर बिलिंग सॉफ्टवेअर. म्हणजेच ज्या ग्रामपंचायती, महानगरपालिका, नगरपंचायती किंवा कुठल्याही खाजगी संस्था, अशा संस्था की ज्या आपल्या ग्राहकांना मीटरने पाणीपुरवठा करतात, अशा सर्व संस्था या सॉफ्टवेअरमध्ये अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने काम करू शकतात. आज आपण पाहूया वॉटर बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये मीटरची नोंद कशी करायची. त्यासाठी सॉफ्टवेअर सुरू करण्यासाठी सर्वप्रथम waterutility.in या वेबसाईटवर या. त्यानंतर प्रवेश करा या बटनाला क्लिक करा. आपल्या संस्थेला रजिस्टर करून दिलेला युजर ID व पासवर्ड इथे टाकून घ्या. आपण आता सॉफ्टवेअरच्या मुख्य पेजवर आलेलो आहोत आणि पाहणार आहोत नवीन मीटरची नोंद कशी करायची. त्यासाठी कायम माहिती या मेनूमध्ये जा, पाणीपुरवठा मीटर माहिती या मेनूमध्ये जा. इथे आपल्याला अगोदरच सॉफ्टवेअरमध्ये भरलेल्या मीटर्सची यादी दिसते. इथे आपण पहिले पेज, दुसरे पेज या पद्धतीने पुढील पेजेस पाहू शकता. कुठल्याही मीटरमध्ये जर बदल करायचा असेल त्यासमोरील बदल या बटनाला क्लिक करून आपण मीटरमध्ये बदल करू शकता. त्याचप्रमाणे मीटरची माहिती पाहिजे असेल तर त्यासमोरील पाहणे या बटनाला क्लिक करून आपण मीटरची सर्व माहिती पाहू शकता. नवीन मीटरची नोंद करण्यासाठी नवीन या बटनाला क्लिक करा. इथे आपल्याला ज्या ग्राहकांच्या नावे मीटर द्यायचं आहे त्या ग्राहकांचं नाव भरून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अगोदरच सॉफ्टवेअरमध्ये भरलेल्या ग्राहकांची यादी दिसते. जर यापैकीच एखाद्या ग्राहकांना आपल्याला पुन्हा कनेक्शन द्यायचं असेल तर आपण त्यांचं नाव सिलेक्ट करू शकतो. जर आपल्याला नवीन नाव ऍड करायचं असेल तर नवीन या बटनाला क्लिक करा. इथे सर्व माहिती भरून घ्या. मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर भरून घ्या. इंग्लिश नाव भरून घ्या व साठवणे या बटनाला क्लिक करा. त्यानंतर मीटर नंबर, त्यानंतर ग्राहकाचा प्रकार, घरगुती, हॉटेल व्यवसाय, बांधकाम व्यवसाय. इथे आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध असणारे वेगवेगळे प्रकार आपण बनवू शकतो. मी इथे घरगुती हा प्रकार निवडला. त्यानंतर कनेक्शन प्रकारमध्ये 1 इंची, अर्धा इंची, 1.5 इंची, मी इथे 1 इंची हा प्रकार निवडला. कनेक्शन प्रकार व ग्राहक प्रकार कसे बनवायचे व त्याचे दर कसे भरायचे यासाठीचे वेगळे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. रस्त्याचे नाव, तुमच्या संस्थेमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये उपलब्ध असणारे रस्ते, वॉर्ड, एरिया जे आपल्या कामकाजासाठी सोयीस्कर ठरेल त्या पद्धतीने आपण इथं वेगवेगळ्या एरियांची माहिती भरू शकतो. मी इथे श्रीनाथ नगर हा एरिया सिलेक्ट केला. एकापेक्षा जास्त कितीही एरियांची नावे आपण इथे भरू शकतो. दिनांक, ज्या दिवशी आपण ग्राहकांना मीटर दिलेला आहे त्या दिवशीची दिनांक इथं घेणे गरजेचे आहे. तुम्ही 2 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी जर दिलं असेल तर तेव्हाची दिनांक इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मीटर स्थिती चालू, बंद आणि स्थगित. जे मीटर रेग्युलर चालू आहे त्यांची स्थिती चालू येईल, जे आपण कायमस्वरूपी बंद करणार आहोत त्यांची बंद येईल व जे आपण तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवणार आहोत आणि पुन्हा चालू करणार आहोत त्यांची स्थगित ही स्थिती येईल. मी इथे स्थिती चालू निवडली. मीटर रिडिंग, जर तुम्ही आधीच रिडिंग मीटर दिलेले असतील आणि आता सॉफ्टवेअर सुरू करत असाल तर आपल्याला मागील रिडिंग घेणं गरजेचे आहे. म्हणजे जर का तुम्ही 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी बिल बनवत असाल तर तुम्ही शेवटचं बिल बनवत असताना जे रिडिंग घेतलेलं आहे ते इथे मागील रिडिंग मध्ये येईल. त्यानंतर मागील बाकी, मागच्या बिलामध्ये जर का काही येणे बाकी असेल तर ती येणे बाकी आपण इथे घेऊ शकतो. त्यानंतर साठवणे या बटनाला क्लिक करा. आपल्याला कन्फर्मेशनचा मेसेज आलेला आहे. सर्व माहिती जर आपण व्यवस्थित भरली असेल तर होय या बटनाला क्लिक करा. आपण आता सॉफ्टवेअरमध्ये मीटरची माहिती भरलेली आहे. सक्सेसफुलीचा मेसेज आपल्याला आलेला आहे. आपण भरलेल्या मीटरची यादी आपण पाहूया. त्यासाठी मुख्य पेजवर या, रिपोर्ट या बटनाला क्लिक करा, मीटर यादी, रिपोर्ट. इथे आपल्याला आपण भरलेल्या सर्व मीटरची यादी उपलब्ध झालेली आहे. या पद्धतीने आपण वॉटर बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये नवीन मीटरची नोंद करून मीटरची यादी तयार करू शकतो. त्यानंतर मीटर रिडिंग कालावधी जनरेट करणे, मीटर रिडिंग घेणे, त्यानंतर मीटर बिल तयार करणे. मीटर रिडिंग आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने घेऊ शकतो. मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा घेऊ शकतो. त्यासाठी कंपनी आपल्याला एक मोबाईल ऍप्लिकेशन प्रोव्हाइड करते. आपण PC वरती पण मोबाईल रिडिंगची नोंद घेऊ शकतो. या प्रत्येक गोष्टीसाठी मी वेगवेगळे व्हिडिओ तयार करून आपल्या YouTube चॅनलला अपलोड केलेले आहेत. संपूर्ण सॉफ्टवेअरची माहिती घेण्यासाठी आपले पुढील व्हिडिओ सुद्धा नक्की पहा, ज्यामुळे तुम्हाला सॉफ्टवेअरची संपूर्ण माहिती मिळेल. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व ही माहिती सर्व ग्रामपंचायतींना किंवा पाणी पुरवठा सॉफ्टवेअर वापरणाऱ्या किंवा मीटरने पाणी पुरवठा करणाऱ्या सर्व संस्थांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.